नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी केलेला आहे आंब्यापासनं रेसिपी. अगदी तोंडाला चव देणारा बदामी आंबा आहे, मस्त केशरी असा दिसतोय, पहा किती सुंदर. आणि आपल्याला त्याच्यापासून करायचे छान अशी रेसिपी. दोन तास मी आंबे भिजत घातले होते. आंबे भिजत घातल्यामुळे थंडावा निर्माण होतो आंब्याच्या रसामध्ये, कारण आंबा हा गरम पदार्थ आहे. आपल्याला आता आंब्यापासून भन्नाट रेसिपी बनवायची आहे. पहिले आपल्याला साल काढून घ्यायची आहे आंब्याची आणि वेगळ्या पद्धतीत आपल्याला रेसिपी करायची आहे. तेच तेच मिक्सर आणि चाळण वापर करण्यापेक्षा असं काही वेगळं आपण एक पदार्थ छान बनवणार आहे. तोच आहे पण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. सगळी साल मी काढून घेणार आहे आंब्याची आणि व्यवस्थित आपल्याला धुवून घेतल्यामुळे छान गार तर झालेलाच आहे दोन तास भिजवल्यामुळे. पटापट साल निघते, काहीही वेळ लागत नाही. मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहे आंब्याचा रस. बदामी आंबा आहे, त्याचा रस बनवायचा आहे. अगदी केशरी कलर झालेला आहे सगळं असा त्याची साला काढून पहा, छान अशी साल पण निघालेली आहे फटाफट, काही वेळ लागणार नाही. तसाच आपल्याला आंब्यापासून रसही पटकन निघणार आहे. आणि मिक्सर न लावता, चाळण न वापरता छान किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि झटपट होणार आहे. काहीही वेळ ला न लागता पाच मिनिटात आपल्याला आंब्याचा रस तयार होणार आहे. अगदी हळवार हाताने सुद्धा तुम्ही केलं तरी सुद्धा छान त्याचा रस निघतो किसणीने. किसणीने किसल्यामुळे पटकन तर निघणारच आहे, पण अजिबात कोयीला काही न राहता आंबा अगदी किसला जातो आणि रस सगळा कोयीपासून बाजूला होतो. आणि तुम्ही मिक्सरला जसा करता तसाच रस तयार होतो. कोय पहा पूर्ण आंब्याच्या गरापासनं बाजूला निघाला आहे, कोयी नुसती निघालेली आहे, पाहू शकता तुम्ही, जरासुद्धा त्याच्यात रस निघालेला राहिलेला नाही आहे. इतका भन्नाट रस होतो का आपल्याला कशाचीही दुसऱ्याची गरज लागत नाही मिक्सर आणि चाळणीची. आणि भांडीसुद्धा अशी खराब होत नाही. फक्त चाळणी आणि एक पातेलं आपल्याला घ्यायचं आहे, तेवढ्याच आपल्या भांडी खराब होतात. असं जास्त काही पसारासुद्धा होत नाही.
आपण नैवेद्याला म्हणा किंवा असाच खायला असा आंब्याचा रस करून घेणार आहोत. पुरीसोबत खा, चपातीसोबत खा आणि असासुद्धा पिऊ शकतो आंब्याचा रस. आता किसून झालेला आहे, पहा किती सुंदर दिसत आहे. आता आपल्याला त्याच्यात सगळं काढून घेतलेलं आहे आणि सालीला सुद्धा थोडासा राहिला असला तर सालसुद्धा किसणीला थोडीशी घासली तर सगळा रस निघून जातो. झटपट निघणार आहे, काही वेळ लागत नाही मैत्रिणींनो. पहा, तुम्हाला असं आवडलं तर किसणीनी आंब्याचा रस करायला तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी तोंडात चव रेंगाळण्याला आपला आंब्याचा रस होणार आहे. बदामी आंबा आहे तो छानच लागतो, आंबट गोड असा. आता मी गूळ घेतलेला आहे, त्या गुळाच्या वड्या आहेत, ऑर्गॅनिझ म्हणतात तसा हा गूळ आहे. त्याच्या वड्या असतात त्यासुद्धा मी किसून घेणार आहे. पटकन त्याच्यामध्ये विरघळला जाणार म्हणून मी किसून असा गूळ घालून घेणार आहे. काही वेळ लागत नाही गूळसुद्धा किसायला. झालेला आहे आपला पहा गूळसुद्धा किसून. आपल्याला चवीनुसार गूळ किसून घालायचा आहे आणि हलवून मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी मिसळला जातो गूळ, जरासुद्धा वेळ लागत नाही घोळून घ्यायला. आता त्याच्यामध्ये मी चवीला घालणार आहे वेलची पूड. वेलची पूड करून घेतलेली आहे, ती एक चमचाभर आपल्याला घालायची आहे आणि मस्त ढवळून घ्यायची आहे. आणि थोडंसं आपल्याला चवीपुरतं मीठ, गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं तर चवीला आणखीन भन्नाट लागते. अशी रेसिपी आपण करून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडलं असेल किसणीने किसायला आणि झटपट होणारा पाच मिनिटात आंब्याचा रस, जास्त काही पसारा न होता, नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा असा आंब्याचा रस झटपट होणारा. कलरही भन्नाट आलेला आहे आणि खायलाही तेवढाच खमंग लागणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करत जा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबत जा. आणि काही ह्याच्यामध्ये बदल करायचा असेल, तुम्हाला काही अगदी वेगळं काही वाटत असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवत जा. आता आपण नैवेद्याला म्हणा आणि खायलासुद्धा असा वाढून घेतलेला आहे, छान असा झालेला आहे, कलरही सुंदर आलेला आहे. करून पहा आणि नक्की कमेंटमध्ये मला कळवा. आंब्याचा रस झटपट होणारा, जास्त पसारा न होणारा वाढून घेतलेला आहे. आता वरती मी तुळशीची पानं घातलेली आहे नैवेद्यासाठी. तुम्हाला सुद्धा असं नैवेद्यासाठी आमरस करायचा असला तर नक्की किसणीने किसून पहा आणि झटपट होणारा, पसारा न होणारा. बाय मैत्रिणींनो.